नमस्ते मित्रांनो, Aamchya NewSmartTrick या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जिल्हा आरोग्य सोसायटी जिल्हा परिषद धुळेमध्ये जी कंत्राटी भरती निघालेली आहे त्याबद्दल माहिती पाहणार आहे. त्या अगोदर जर आपण आमच्या NewSmartTrick चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जी समोर बेल आयकॉन दिसते त्याच्यावरती क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तर चला सुरू करूया. ही जी भरती आहे ही कंत्राटी पदभरती आहे. एन एच एम म्हणजे नॅशनल हेल्थ मिशन या अंतर्गत ही भरती आहे. जिल्हा आरोग्य सोसायटी जिल्हा परिषद धुळे अंतर्गत कंत्राटी रिक्त पद पदे संवर्गनिहाय भरायची आहेत. बऱ्याच प्रकारची पदं आहेत ह्यात, तर ते आपण सविस्तर पाहूया. यामध्ये स्टाफ नर्स आहेत, जवळजवळ त्या अडतीस जागा आहेत. आणि हे जे स्टाफ नर्स आहेत ते डिस्ट्रिक्ट हेल्थ आर एच म्हणजे rural hospital, S D H, G M C, P S C म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्रावरती सुद्धा हे जे स्टाफ नर्स आहेत हे नेमणार आहे जी एन एम. त्यानंतर मेडिकल ऑफिसर्सच्या सुद्धा बऱ्याच जागा आहेत आणि हे जे स्टाफ नर्स आहेत त्यांना प्रतिमहा वीस हजार पगार मिळणार आहे आणि त्यांची शैक्षणिक अर्हता ही आहे, आपण सविस्तर पाहून घ्या. त्यानंतर मेडिकल ऑफिसर हे सुद्धा पदे आहेत बऱ्याच प्रकारची. त्यानंतर अशा प्रकारचे बरेच जी पदं आहेत ही दहावी पासून सुद्धा काय काय पदं सुरू झालेले आहेत, म्हणजे सपोर्ट करणारे स्टाफला दहावी पास ते बारावी पास पर्यंत अशी विविध पदे आहेत. त्यामुळे आपण ही जी सविस्तर जी पी डी एफ फाईल आहे आपल्या शैक्षणिक अर्हतानुसार ती पाहून घ्या. ही जी पी डी एफ फाईल आहे ही आम्ही पी डी एफ फाईल आमच्या NewSmartTrick या जो टेलिग्राम चॅनल आहे आम्ही व्हिडिओच्या खाली त्याची लिंक दिलेली आहे टेलिग्रामवरती, त्याच्यावरती क्लिक करून आपण त्या टेलिग्राम चॅनलवरती जॉईन व्हा आणि ही जी पी डी एफ फाईल आहे ही सविस्तर पाहून घ्या, आपण कोणत्या पदासाठी म्हणजे पात्र आहात ते. आणि त्यांनी नंतर जी समांतर आरक्षण आहे म्हणजे कोणत्या कास्टसाठी किती जागा ते सुद्धा दिलं आहे, ते सुद्धा आपण पाहून घ्या आणि अर्ज करायचा आहे. हा जो अर्ज कसा करायचा आहे ती सुद्धा आपण पाहून घ्या, कारण ही जी कंत्राटी स्वरूपाची भरती असून ही एकतीस आठ दोन हजार एकवीस पर्यंत राहील असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या एकतीस तारखेपर्यंतच ही कंत्राटी आहे. जर त्यांना पुढं वाटलं की चालू ठेवायचं कंत्राटी स्वरूपात तर ते चालू सुद्धा ठेवतात. शक्यतो हे कंत्राटी स्वरूपाचं जरी असलं तर हे कंटिन्यूस राहतं, म्हणजे एक एक वर्षाचं सतत देत राहतात की कंत्राटी पद्धतीने. त्यानंतर तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर ही तुमची सविस्तर अर्ज करण्याची प्रक्रिया त्यांनी दिलेली आहे. जो फी आहे त्यांची खुल्या प्रवर्गासाठी दीडशे रुपये आणि राखीव प्रवर्ग प्रवर्गासाठी शंभर रुपयाचा डी डी काढून हे डिस्ट्रिक्ट जे धुळे आहे त्याच्यावरती पाठवायचं आहे. आणि सदर भरती ही करण्यासाठी अंतिम मुदत ही सव्वीस दोन आहे, म्हणजे लक्षात घ्या सव्वीस दोन दोन हजार एकवीस राहील. तोपर्यंत आपल्याला सर्व कागदपत्रे आणि जो डी डी आहे तो पाठवायचा आहे. त्या अर्जासोबत तुम्हाला शैक्षणिक अर्हतेबरोबर बरोबर प्रमाणपत्र, गुणपत्रिका, जातीचे प्रमाणपत्र, शाळा सोडलीचा तसेच अनुभवाचे प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, शासकीय अनुभव असल्यास अनुभव, म्हणजे सर्व काही तुम्हाला त्या अर्जासोबत पाठवायचं आहे. ही सविस्तर जी जाहिरात आहे तुम्ही आमच्या NewSmartTrick चॅनलवरती, जो टेलिग्राम चॅनलवरती आहे त्याच्यावरती पाहून घ्या, आम्ही टाकले आहे. अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून जे समोर बेल आयकॉन त्याच्यावरती पण क्लिक करा, म्हणजे अपडेट राहतील. आणि या व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.